सर, मला विचारायचं होतं की आपलं पूर्ण सायकल कसं वर्क करतं, कधी ओव्हुलेशन येतं आणि ओव्हुलेशन आणि पिरियड्समध्ये काही संबंध आहे का त्याच्या? म्हणजे ओव्हुलेशन झाल्यावरच आपल्याला पिरियड्स येतात असं काही पूर्ण कन्सेप्ट क्लिअर आहे?
जेव्हा आपण म्हणतो की ओव्ह्युलेशन होतं आणि पिरियड्स येतात, पिरियड्स येणं हे गर्भाशयाचं फंक्शन आहे, ज्याच्यामध्ये तुमचं आपलं वरक तयार होतं आणि वरक तयार झाल्यानंतर ज्याला एंडोमेट्रियल थिकनेस म्हणतात, एंडोमेट्रियल थिकनेस एक पर्टिक्युलर लेवलपर्यंत तयार होतो आणि मग तुम्हाला पिरियड्स येतात. जसं तुमचं एक पहिल्या वेळेला म्हणजे ओव्ह्युलेशन होतं की नाही, काही स्त्रियांना ओव्ह्युलेशन होत नाही पण पिरियड रेग्युलर असतात. ओव्ह्युलेशन झालं तुमचं तर तुम्हाला प्रेग्नन्सी राहू शकते. ओव्ह्युलेशन जर झालंच नाही तर प्रेग्नन्सी राहतच नाही, पण पिरियड येऊ शकतो. म्हणजे असं आहे की पिरियड जर रेग्युलर आहे that doesn't मीन की तुम्हाला स्पॉन्टेनियसली प्रेग्नन्सी राहील, नाही.
अच्छा. ओके.
म्हणजे ओव्ह्युलेशन हे होणं ह्याच्यासाठी तुम्हाला काही लोकांची पिरियडची सायकल ही 24 दिवसाची असते, काहींची 28 दिवसाची असते, काही लोकांना 34 दिवसांनी पिरियड्स येतात. पण 34 दिवसांनी पिरियड्स येतात, त्यांचं ओव्ह्युलेशन हे 34 मायनस 14, कारण का शेवटचे 14 दिवस हे फिक्स्ड आहेत. पण तुमचे फॉलिकलचे जे वाढतं म्हणजे स्त्रीबीज जे वाढतं ते असं नाही की 14व्या दिवशीच वाढतं, काही लोकांचं 18व्या दिवशी वाढतं, काहींचं 20व्या दिवशी वाढतं.
अच्छा. अच्छा.
आणि जेव्हा ते अंड परिपक्व होऊन फुटतं आणि तेव्हा तुम्हाला जर शारीरिक संबंध आले तर प्रेग्नन्सी राहते. अदरवाईज पिरियड रेग्युलर येतात, म्हणजे हे जी मिसकन्सेप्ट आहे की पिरियड माझे रेग्युलर येतात मग मला प्रेग्नन्सी राहायला पाहिजे, असं होत नाही. कारण का प्रेग्नन्सी राहायला स्त्रीबीज हे इफेक्टिव्ह लागतं, म्हणजे तुमचं अंड तयार स्वाभाविक पद्धतीने व्हायला पाहिजे, ते स्वाभाविक पद्धतीने रप्चर व्हायला पाहिजे, मग रिलेशन यायला पाहिजे आणि मग प्रेग्नन्सी लागते. So that is the myth की बाबा मला पिरियड्स रेग्युलर येतात म्हणून मला लगेच प्रेग्नन्सी राहील, नाही.
अच्छा. ओके.
ॲब्सोल्युटली.